नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
आज 20 ऑक्टोबर, वार सोमवार आणि आज आहे नरक चतुर्दशी. हा सण कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला साजरा केला जातो. नरक चतुर्दशी हा दिवस ह्या छोटी दिवाळी म्हणून सुद्धा ओळखला जातो. या नरक चतुर्दशीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णांनी नरकासुराचा वध केला होता आणि 16 सहस्त्र कन्यांना त्यांच्या त्रासातून मुक्त केले होते. श्रीकृष्णाने आसुरी शक्तीवर विजय मिळवला म्हणून या दिवसाला नरक चतुर्दशी असे म्हणतात. नरक चतुर्दशी म्हणजे वाईटावर चांगल्याची मात करून हा दिवस साजरा करत असतो. थोडक्यात काय तर नरक चतुर्दशी हा आत्मशुद्धी, वाईट शक्तीचा नाश आणि जीवनातील अंधारावर प्रकाश मिळवण्याचा मंगलमय सण आहे. आणि म्हणून या दिवशी आपल्या घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती, दरिद्रता दूर करण्यासाठी हा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज सोमवार नरक चतुर्थीला कोणत्याही परिस्थितीत रात्री उंबरठ्यावरती जाळा ही वस्तू घरातील कटकटी, नजरबाधा, दारिद्र्य, पितृदोष दूर होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल. आपल्या कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होईल. तर अशा कोणत्या 3 वस्तू आहेत ज्या आपल्याला उंबरठ्यावरती जाळायच्या आहेत, कोणत्या वेळेत जाळायच्या आहेत, हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता आणि शक्य असेल तर सायंकाळी 6 वाजल्यापासून 9:30 वाजेपर्यंत हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण या वेळेला आपण दिवाबत्ती करत असतो, तिन्ही संध्येची वेळ असते, या वेळेला घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि म्हणून या वेळेला आपण जर हा उपाय केला तर तो खूप जास्त प्रभावी ठरतो. बघा, आज नरक चतुर्दशी आहे आणि आज सोमवती अमावस्यासुद्धा आहे. ही वर्षातील सोमवती अमावस्या शेवटची असणार आहे जेव्हा अमावस्या तिथी ही सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हटलं जातं. आणि आज 20 ऑक्टोबरला या अमावस्येचा प्रारंभ 3 वाजून 49 मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती 21 ऑक्टोबरला सायंकाळी 5 वाजून 56 मिनिटांनी होणार आहे. म्हणून ही अमावस्या तिथी 2 दिवस साजरी केली जाणार आहे. या अमावस्येचा दिवस जो असतो तो नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. आणि म्हणून तुम्ही जर नरक चतुर्दशीच्या आणि अमावस्येच्या दिवशी हा जर उपाय केला तर तुमच्या घरात असणारी वाईट शक्ती, अलक्ष्मी ही घरातून बाहेर जाईल आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल. जर तुमच्या घरामध्ये सतत कटकटी, भांडणं, मतभेद, क्लेश होत असतील, मग ही भांडणे नवरा बायकोची असतील, आई मुलांची असतील किंवा कुटुंबातील इतर सदस्यांची असतील, तर ज्या घरामध्ये बघा सतत कटकटी, भांडणं होतात तिथे लक्ष्मी राहत नाही. जर आपल्या घरामध्ये जर नकारात्मकता असेल, नजरबाधा झालेली असेल तर आपल्या घरामध्ये सतत कटकटी होत राहतात. म्हणून हा उपाय जर आपण केला तर आपल्या घरामध्ये असणारे सर्व दोष नाहीसे होतात आणि यामुळे प्रखर आणि शुद्ध असं मन आपलं होत असतं. आणि बघा, आज जर संध्याकाळी हा उपाय आपण केला तर उद्या आपल्या घरामध्ये लक्ष्मीपूजन करण्याच्या वेळेआधी घर शुद्ध आणि पवित्र असतं. म्हणून आज प्रत्येकाने रात्री उंबरठ्यावरती या 3 वस्तू ज्या आहेत त्या जाळायच्या आहेत. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम संध्याकाळी तुमच्या देवघरामध्ये जो दिवा लावता तो प्रज्वलित करायचा. मुख्य प्रवेशद्वार हा उघडा ठेवायचा. प्रवेशद्वाराच्या बाहेर एक दिवा लावायचा, तुळशीपाशी एक दिवा लावायचा. दिवाळी आहे त्यामुळे आपण सगळीकडे दिवे लावत असतो. यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची, त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे. तांदळावरती तुम्हाला 7 भीमसेन कापराच्या वड्या ठेवायच्या. भीमसेन कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरी चालेल. आणि यासोबतच तुम्हाला 7 अखंड लवंगा, फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही काळी मोहरी वापरू शकता. यानंतर या वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या जो शेवटचा कोपरा आहे तिथे जायचं. या सगळ्या वस्तू त्या मातीच्या भांड्यामध्ये ठेवल्यानंतर तिथे तुम्हाला हा कापूर प्रज्वलित करायचा. कापूर प्रज्वलित केल्यानंतर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त हा मंत्र पठण करत ते भांडं उचलायचं आणि त्याचा धूर घराच्या सगळ्या रूममध्ये फिरवायचा आहे. आणि आपल्या उंबरठ्यावरती मधोमध तुम्हाला हे भांडं ठेवून द्यायचं आहे. तुम्हाला जोपर्यंत हा कापूर पूर्णपणे जळत आहे तोपर्यंत याच मंत्राचा जप करायचा आहे. आणि कापूर पूर्णपणे जळून झाल्यानंतर तांदूळ निर्माल्यात टाकून द्यायचे. तर असा हा छोटासा उपाय आपल्याला आपल्या घरामध्ये करायचा आहे. बऱ्याच वेळा नकारात्मक ऊर्जा ज्या आहेत त्या काही नजरबाधा आहेत त्या आपल्या घरामध्ये येऊन करून जातील असं नाही, तर आपल्या घरामध्ये काही वादविवाद होतात तेव्हा आपल्या तोंडातून काही अपशब्द जातात, तर त्यामुळे देखील आपल्यासोबत वास्तुदेवता राहत असते. आणि वाईट शब्द आपण बोलतो तेव्हा वास्तुदेवता तथास्तु म्हणते, चांगलं बोलतो तेव्हासुद्धा ती तथास्तूच बोलते. आणि म्हणून आपण वाईट बोलतो त्यावेळी तथास्तु होत असते. या वाईट गोष्टी घडतात तेव्हा नकारात्मक ऊर्जा ही वाढत असते. म्हणून आपल्या घरामध्ये अडचणी, संकट जी आहे ती यायला सुरुवात होतं. आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही, आर्थिक पैशाच्या अडचणी येत राहतात, मुलं हट्टीपणा करतात, मुलांची प्रगती होत नाही, कुटुंबाची प्रगती होत नाही. म्हणून आज तुम्हाला नरक चतुर्दशीला आपल्या घरातील सर्व समस्या दूर होण्यासाठी हा छोटासा उपाय जो आहे तो करायचा आहे. त्याचबरोबर आज सोमवती अमावस्या आहे, त्यामुळे या अमावस्येच्या दिवशी आपल्याला एका नारळाचा एक उपाय करायचा आहे. एक पाणी असलेला नारळ घ्यायचा, नारळावरती तुम्हाला शेंदुराने किंवा कुंकवाने त्रिशूळ काढायचं आणि हा नारळ हातामध्ये घेऊन आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून उतरवून घ्यायचा. जसा घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे 3 वेळा मोठ्या व्यक्तींवरून, लहान मुलांवरून, नंतर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून हा ओवाळून घ्यायचा आणि घराच्या बाहेर तुम्हाला जाऊन तो फेकून द्यायचा. नारळामधलं जे पाणी असतं ते खूप जास्त प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतं आणि म्हणून आपण हा नारळाचा उतारा आपल्या घरावरून, आपल्या घरातील माणसांवरून केला तर आपल्यातील घरात जी नकारात्मक ऊर्जा आहे ती निघून जाते. मुलांचे हट्टीपणा असतात, जे नजरदोष असतात ते निघून जातात, घराला कोणी दोष लावलेले असतात ते सुद्धा निघून जातात. तर बघा, हा एक उपाय तुम्हाला आज नरक चतुर्दशीला संध्याकाळी करायचा आहे. तसेच बघा, नरक चतुर्दशीला एकूण 14 दिवे लावणे खूप शुभ मानले जाते, ज्यामध्ये यमदीपक चारमुखी दिवा हा मुख्य दिवा असतो. घरात सकारात्मकता आणि समृद्धीसाठी इतर ठिकाणी सुद्धा दिवे जे आहेत ते लावले जातात, जसं की स्वयंपाकघर असेल, तुळस असेल, प्रवेशद्वार असेल, बाथरूममध्ये सुद्धा या दिवशी दिवा लावला जातो, कारण सगळ्यात जास्त नकारात्मकता जी असते ती बाथरूममध्ये असते आणि म्हणूनच तिथे सुद्धा नरक चतुर्दशीला दिवा लावण्याची पद्धत आहे. या दिवशी घरामध्ये सगळीकडे दिवे लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा, आनंद, समृद्धी वाढत असते.
तसेच ज्योतिषशास्त्रानुसार आज नरक चतुर्दशीला आपल्या घराच्या उंबरठ्यावरती संध्याकाळी चौमुखी दिवा लावायला खूप महत्त्व आहे. हा दिवा लावल्याने आपल्या कुटुंबावरती अकाली मृत्यूचे संकट येत नाही. म्हणून तुम्हाला आज उंबरठ्यावरती मधोमध चौमुखी दिवा लावायचा आहे, जो तुम्ही कणकेचा लावला किंवा मातीचा लावला तरी चालेल. अत्यंत ही महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशा छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. नरक चतुर्दशीच्या आणि दिवाळीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा.